arbaz patel पुन्हा एकदा भडकला nikki tamboliवर आणि रागामध्ये केली घरामध्ये तोडफोड. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच एक प्रोमो प्रदर्शित झाला आहे ज्यामध्ये कॅप्टन्सी उमेदवारीचा टास्क चालू आहे आणि त्यामध्ये निक्की आणि अरबाजमध्ये मतभेद झाल्यामुळे अरबाजने घरामध्ये तोडफोड केली आहे. तर नेमकं काय घडलंय बिग बॉसच्या घरात हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असे दिसत आहे की बेडरूम एरियामध्ये निक्की, अरबाज, वर्षाताई, DP दादा आणि सूरज थांबलेले असतात. तेव्हा निक्कीने टीमला केलेलं एक प्रॉमिस अचानकपणे मोडलं आणि त्यानंतर तिने असे कारण दिले की मी विसरले आणि मला जे करायचं होतं मी तेच केलं. त्यावरती अरबाज प्रचंड ॲग्रेसिव्ह होतो आणि घरामध्ये तोडफोड करायला लागतो, कारण त्याला abhijeet sawant आणि संग्रामला काढायचं असतं. परंतु निक्की ऐनवेळी तिचा निर्णय बदलते आणि त्यामुळे अरबाज आणि टीमला नुकसान होतं. तर मित्रांनो, या कारणामुळं अरबाज घरामध्ये तोडफोड करायला लागतो. तसेच हा टास्क कॅप्टन्सी उमेदवारीचा असून ज्या सदस्याला आपल्याला कॅप्टन्सीमधून बाद करायचं आहे त्याच्या घरट्यामध्ये अंड ठेवायचं होतं. तर यामध्ये देखील अरबाजने ॲग्रेशन दाखवून अख्खा टास्क खराब केला. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.